नमस्कार मित्र हो, Trisha Visual Learning चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत पृथ्वी एक अनमोल वरदान या विषयावर अतिशय सुंदर मराठी निबंध. पृथ्वी ही आपली जननी आहे. ती आपल्या सर्वांच्या जीवनाचं मूळ आहे. सूर्य आणि त्याच्या कक्षेत फिरणाऱ्या अनेक ग्रहांपैकी पृथ्वी हा एकमेव ग्रह आहे जिथे जीवन आहे. त्यामुळेच पृथ्वीला जीवसृष्टीचं आश्रयस्थान असंही म्हटलं जातं. तिच्या म्हटलं जातं तिच्या कुशीत हवा, पाणी, माती, पर्वत, नद्या, सागर, वनस्पती, प्राणी आणि माणूस हे सारे घटक सामावले आहेत. पृथ्वीवरील या विविध घटकांमुळेच इथे जीवन फुललं आणि वाढलं. पृथ्वीचा आकार गोलसर असून ती स्वतःभोवती आणि सूर्याभोवती फिरत असते. स्वतःभोवती फिरण्यामुळे आपल्याला दिवस व रात्र अनुभवायला मिळते आणि सूर्याभोवती फिरण्यामुळे ऋतूंची निर्मिती होते. या नैसर्गिक चक्रामुळेच पृथ्वीवर जीवन सुसंगत आणि संतुलित राहिलं आहे. पृथ्वीवर आपल्याला हवा, पाणी, अन्न आणि निवारा हे चार मूलभूत गरजेचे घटक सहज उपलब्ध होतात. नद्यांमुळे पाणी मिळतं, झाडांमुळे ऑक्सिजन मिळतो आणि शेतीमुळे अन्नधान्याचं उत्पादन होतं. या सर्व गोष्टी पृथ्वीच्या कुशीतूनच आपल्याला प्राप्त होतात. म्हणूनच पृथ्वी ही केवळ ग्रह नाही, तर ती आपली जीवनदायिनी आहे. परंतु आज माणूस आपल्या स्वार्थासाठी पृथ्वीच्या या निसर्गसंपत्तीचा गैरवापर करत आहे. वृक्षतोड, प्रदूषण, प्लास्टिकचा वापर जंगलांची नासधूस, औद्योगिक विकासामुळे होणारे पर्यावरणीय नुकसान यामुळे पृथ्वीचं संतुलन बिघडत चाललं आहे. हवामान बदल, तापमानवाढ, पाण्याची टंचाई, जैवविविधतेचं नुकसान या सर्व गोष्टी त्याचेच परिणाम आहे. पृथ्वी वाचवण्यासाठी आपण सर्वांनी एकजूट होऊन प्रयत्न करणे आवश्यक आहे. झाडे लावणे, पाण्याची बचत करणे, प्लास्टिकचा कमी वापर, कचरा व्यवस्थापन, स्वच्छता राखणे आणि पर्यावरणपूरक जीवनशैली अवलंबणे ही काही छोटी पण प्रभावी पावलं आहेत. वृक्ष वाचवा, पृथ्वी वाचवा, प्लास्टिक नाही, पर्यावरण होई निरामय अशा घोषणांनी लोकांमध्ये जनजागृती निर्माण करता येते. शालेय विद्यार्थ्यांनीही पृथ्वीवरील प्रेम कृतीतून दाखवावं. निसर्गाशी मैत्री करा, निसर्ग संवर्धनाचे उपक्रम शाळेत राबवा आणि इतरांनाही प्रेरणा द्या. उपसंहार. पृथ्वी ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. जशी ती आपली काळजी घेते, तशी आपणही जबाबदारी आहे की आपण तिची काळजी घ्यावी. जर आपण पृथ्वीचं रक्षण केलं तरच आपलं भविष्य सुरक्षित राहील. म्हणूनच चला सर्वांनी मिळून एक शपथ घेऊ, पृथ्वी वाचवू, जीवन फुलवू. धन्यवाद. अशाच प्रकारच्या नवनवीन निबंधांसाठी Trisha Visual Learning चॅनलला अवश्य लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका.